नमस्कार, आज आपण एकदम चमचमीत आलूपालक बनवणार आहोत. चला तर मग बघूया भरपूर आयर्नयुक्त अशी ही पालकची भाजी कशी बनवायची. तेल, बटाटे, मीठ, तमालपत्र, दालचीन, लवंग, वेलची, कांदा, हळद, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, टोमॅटो, मीठ, मिरची पावडर, धणा पावडर, जिरा पावडर, पालक, मीठ, पाणी, फ्राय केलेले बटाटे, लिंबू. आपला आलूपालक रेडी. सविस्तर रेसिपी पाहण्यासाठी खालील त्रिकोणावर क्लिक करा.